नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, भरपूर पाऊस झालेला आहे महाराष्ट्रात आणि अनेक धरणं देखील भरलेले आहेत सर.
उद्या सगळ्या धरणाला पाणी, गोदावरीचं पाणी सोडलं आपलं, मी म्हणलो होतो ना या आपलं जायकवाडी धरण तर पाणी सोडलं त्याचं.
हो. हो सर.
हो, आता शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी द्या आता, कारण की कशामुळे आनंदाची की हे पावसानं खूप लोकांचं म्हणजे पाऊस असल्यामुळं पीक कापस ओंबळायले, सोयाबीनला फवारणी नाही, वापसा नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी उद्या अठ्ठावीस जुलै सोमवारी सूर्यदर्शन होणार आहे.
हो सर. हा सर.
आणि सूर्यदर्शन होणार, पाऊस वरुण राजा विश्रांती घेणार आहे. म्हणजे विश्रांती एकदम असं एकदम पाऊस उघडणार नाही, स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडणारच आहे, पण मात्र उद्यापासून सूर्यदर्शन होईल. आता एवढा मोठा पाऊस नाही आता, आजच्या दिवस मात्र पाऊस आहे चांगला.
हो सर, बरोबर. हो सर, म्हणजे आज काही सूर्यदर्शन तर होणार नाही आणि पण आजच्या दिवस हा जोर पावसाचा चालूच राहील.
हो नाही थोडं काय होईल, अकरा साडे अकराच्या दरम्यान ऊन पडेल, पण पुन्हा दुपारनंतर दोनच्या अडीचच्या नंतर पुन्हा जोराचा पाऊस येईल.
हा, पण आजचा जो जोर आहे सर तो कमी राहील ना पण म्हणजे कालच्या पेक्षा.
नाही आहे तितका नाही राहणार, फक्त काय होईल अर्धा एक एक घंट्याचा पर्यंत पण जोरात पाणी पडेल असं, शेतातून लगेच पाणी निघाल असं.
हा सर. म्हणजे शेतकऱ्याला असं झालं सर, जो शेतकरी पावसाची वाट पाहत होता चार पाच दिवस अगोदर, तो शेतकरी आता हा पाऊस उघडायची वाट पाहत आहे.
हो
म्हणजे पाऊस थांबला नाही तर म्हणजे नुकसान अजून वाढेल.
हो, पण पाऊस थांबणार आहे.
एवढी परिस्थिती.
कसं आहे शेवटी निसर्गाला काळजी असते, निसर्ग सगळ्याला झुकतं माप देतोय.
हा सर, तो देखील काही ते जास्त दिवस म्हणजे राहणार नाही, तो देखील आता विश्रांती घेईल.
हा हा उद्या अठ्ठावीस तारखेपासून, आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट शेतकऱ्याला म्हणा ह्या दहा बारा दिवसामध्ये अकरा ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या. पुन्हा काय ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात मात्र परत पावसाचं वातावरण तयार होणार आहे.
हा सर, म्हणजे एक चांगली उघाड आहे समजा सर, आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी उघाड इथे आता भेटणार.
हो तेवढी हो. त्या शेतकऱ्याच्या फवारण्या होत्या, ऊसावाले शेतकरी खत टाकून घेते, सोयाबीनवाले फवारण्या करून घेते, कापसावाले वखरणं करून घेते, खत घालते.
हो सर, आणि नक्कीच सर या वर्षीचा पावसाळा खूप मला मोठा वाटतो, कारण की जुलै महिनाच नेमकाच होत आहे आणि आताच एवढे धरणं भरलेले आहे आणि ते धरणाचे पाणी सोडायला म्हणजे सुरुवात देखील झालेली आहे.
हो ना,
हो सर, म्हणजे नक्कीच.
तर मी म्हटलं होतं ना यंदा खूप पाऊस पडणार, आधी सांगितलं होतं ना.
हो सर, म्हणजे खूप पाऊस पडणार आहे आणि अनेक धरणं भरल्या जाणार आहेत आणि ते
जालना जिल्हा खूप पाऊस झाला, तर बरेच तळ्याला पाणी आलं, धरणा देखील पाणी आलं, काही छोटे छोटे तलाव ओसंडून व्हायले तर.
बरोबर सर, नक्कीच. पण त्या पावसामुळे शेतकऱ्यांचं काही शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालेलं आहे सर, पण त्या गोष्टीला इलाज नाही काही निसर्गापुढे.
हो,
हो सर, पण नक्कीच आता मोठी आनंदाची बातमी तुम्ही दिलेली आहे की आता उद्यापासून सूर्यदर्शन होणार आहे आणि आता शेतीचे कामे करायला
काय करा टायटलच काय करा तुम्ही जे बॅनर बनवतात ना त्याला सूर्यदर्शन म्हणून असं एकदम अठ्ठावीस जुलै हो श्रावण सोमवार रोजी ठिकठिकाणी सूर्यदर्शन.
सूर्यदर्शन होणार.
वाटल्यास मला एक बॅनर तसं करून पाठवा.
हा सर. बरं बरं बरोबर नक्कीच सर, तुमच्या व्हिडिओसाठी देखील आपण यूट्यूब थंबनेल बनवून देऊया.
हो. हं.
आणि नक्कीच सर, शेतकऱ्यांसाठी खूप मोठी बातमी दिलेली आहे, तर नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेअर करावा आणि डख साहेबांच्या इंस्टाग्राम अकाउंटला देखील फॉलो करावा, कारण की तिथे महत्त्वाचे अपडेट येत राहतात.
हो.
तर पंजाब डख पंचेचाळीस एकोणतीस नावाने ते अकाउंट आहे.
हो. हो.
चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.